ओम अनंत हरी नारायण. आज वसंत पंचमीचं औचित्य साधून माता सरस्वतीच्या चरणी मी काही पंच्याहत्तर बेसिक अलंकार आपल्यासमोर ठेवत आहे. तर हे पंच्याहत्तर अलंकार जर आपल्याला वाजवायचे असतील तर त्या अलंकाराचं एक प्रमाणित स्वरूप ठरवणं आवश्यक आहे. ते मी याप्रमाणे ठरवलेलं आहे. तर या सिरीजमधले दोन अलंकार आज मी त्यांचं फिंगरिंग आपल्याला समजून सांगणार. त्याआधी तुम्हाला तो अलंकार कसा वाजवायचा किंवा म्हणायचा ते समजून घेणं आवश्यक आहे. तो असा की हा अलंकार या ठिकाणी मी इथे लिहिलेला आहे. हा जो स्तंभ दिसतो आहे निळ्या आणि काळ्या अक्षरामध्ये, यामध्ये अलंकाराच्या स्टेप्स मी लिहिलेल्या आहेत. तर तुम्हाला प्रथम वरून खाली हा असा अलंकार म्हणायचा आहे. त्यानंतर मग खालून वर हे वर्ण असे वाजवत जायचे आहेत. याच्यामध्ये चार प्रकारचे स्टेप राहतील. पहिल्या स्टेपमध्ये हा एवढा भाग, दुसऱ्या स्टेपमध्ये इथून हा एवढा भाग, तिसऱ्या स्टेपमध्ये इथून एवढा भाग आणि चौथ्या स्टेपमध्ये इथून एवढा भाग त्यामध्ये वाजेल. हा अलंकार मी तुम्हाला एकदा त्या पद्धतीने वाचून दाखवतो की तुम्हाला तो कसा वाजवायचा आहे. त्याचे स्टेप पहा. ध ध नि सा नि नि सा रे सा सा रे ग रे रे ग म ग ग म प म म प ध प प ध नि ध ध नि सा. त्याचा अवरोह ग ग रे सा रे रे सा नि सा सा नि ध नि नि ध प ध ध प म प प म ग म म ग रे ग ग रे सा. आता हाच अलंकार तुम्ही जर असा वाचला तर इथे आपल्याला आरोह मिळतो या ठिकाणी. तो असा येईल ग ग रे सा म म ग रे प प म ग ध ध प म नि नि ध प सा सा नि ध रे रे सा नि ग ग रे सा. नंतर मग त्याचा अवरोह ध ध नि सा प प ध नि म म प ध ग ग म प रे रे ग म सा सा रे ग नि नि सा रे ध ध नि सा. असे चार मोडमध्ये हा अलंकार आपल्याला वाजवायचा आहे. आणि हे चार मोड मी या ठिकाणी इथे लिहिलेले या या टेबलमध्ये. त्याच्यामध्ये पहा, आता हा इथे मी ध ध निसा लिहिलेला आहे आणि त्याच्यासमोर असं उभा बाण काढलेला आहे. म्हणजे तुम्हाला या ध ध निसाचा जो वर्ण आहे हा इथून तुम्हाला वर चढत जायचा आहे, आरोह करायचा आहे. त्यानंतर याच्यासमोर मी असे हे फिंगरिंग दिलेले आहेत. त्यामध्ये ज्या स्केलमध्ये तुम्हाला ब्लॅक कीजचा समावेश असतो काळ्या पट्ट्यांचा, त्यासाठी हे तीन प्रकारचे फिंगरचे पॅटर्न्स मी इथे दिलेले आहेत. आणि हे जे एक पॅटर्न आहे हे फक्त सर्व पट्ट्या ज्या स्केलमध्ये पांढऱ्या येतात त्यासाठी हे फिंगरिंग आपल्या उपयोगाचं आहे. तर याच्यामध्ये आता हे इथे पहा, मी धधनिसा लिहिला, हा उभा बाण आहे म्हणजे हा या धधनिसापासून तुम्हाला वर जायचं आहे. त्यानंतर त्याचा अवरोह गगरेसा हा जो वाजवला मी गगरेसा रे रेसानी, तर इथे या गगरेसा लिहिला तिथे असा उलटा बाण काढलेला आहे मी, म्हणजे त्याचा अर्थ असा की हा इथे अवरोह या ठिकाणी आहे. त्यानंतर मग हाच गगरेसापासून तुम्ही वर असं चढत गेले तर हा इथे उभा बाण मी काढलेला आहे. आणि नंतर मग त्याचा अवरोह किंवा आपल्याला कॉन्ट्रास्टसुद्धा म्हणता येईल त्याला, तो असा ध ध नि प प ध याप्रमाणे खालपर्यंत हा येईल. अशा प्रकारचे हे फिंगरिंग या ठिकाणी या टेबलमध्ये मी दिलेले आहेत. आता या अलंकाराचे जर फिंगरिंग शोधले तर मला जवळपास पंधराच्या आसपास इतके फिंगरिंग मिळालेले आहेत, परंतु हे त्यातले त्यातले त्यात सगळ्यात चांगले जे फिंगरिंग आहेत हे या ठिकाणी मी आपणासमोर ठेवत आहे. तर आता ज्या स्केलमध्ये पाचही काळ्या पट्ट्या आहेत असं आपलं काळी एकचं जे स्केल आहे, मेजर स्केल, हे मी निवडलेलं आहे. तर त्याच्यामध्ये हे जे फिंगरिंग आहे मी तुम्हाला वाजवून दाखवतो स्लो स्पीडमध्ये, आणि ते फिंगरिंग तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की ते फिंगरिंग मी कसं केलेलं आहे. जर त्या स्पीडमधलं फिंगरिंग तुमच्या लक्षात नाही आलं तर तुम्ही त्या व्हिडिओचा स्पीड थोडंसं कमी करून ते फिंगरिंग समजून घेऊ शकता. त्यामध्ये चार प्रत्येक मोडमध्ये फिंगरिंग एकच आहे. तर त्याप्रमाणे मी आता तुम्हाला वाजवून दाखवतो आहे. सर्वप्रथम हे काळी एकमध्ये शुद्ध स्वर स्वरसप्तकात हे फिंगरिंग मी वाजवेल. त्याच्यानंतर मग एक स्केल मी घेणार आहे ज्याच्यामध्ये फक्त पांढऱ्या पट्ट्या येतात, आणि त्या स्केलमध्ये चारही फिंगरिंग मी तुम्हाला वाजवून दाखवणार आहे. हा झाला एक पॅटर्न. आता दुसरा पॅटर्न, तिसरा पॅटर्न.
हे तीन पॅटर्न ब्लॅक कीजमध्ये आपण वापरू शकतो. आता अलग अलग थाटामध्ये जर तुम्हाला अलंकार वाजवायचा असेल तर तुम्हाला या तीनपैकी कोणत्या तरी एका बोटाची योजना पण तुम्ही निवडून ते त्या त्या मोमेंटला ते फिंगरिंग तुम्ही निवडून अलग अलग प्रकारचे अलंकार अलग अलग थाटामध्ये वाजवू शकता. आता हे सगळे हाच अलंकार तुम्हाला सर्व पांढऱ्या पट्ट्या असलेल्या स्केलमध्ये जर वाजवायचं असेल तर हा अलंकार कसा वाजेल ते मी तुम्हाला आता वाजवून दाखवतो. त्यामध्ये मी पांढरी तीन ही पट्टी निवडलेली आहे आणि माता सरस्वतीला अनन्य शरणागती म्हणून मी या पांढरी तीनमध्ये तुम्ही सर्व पांढऱ्या पट्ट्या घेतल्या तर तुम्हाला भैरवीचा थाट मिळतो आणि ती सरस्वतीच्या चरणी शरणागती म्हणून मी हा राग निवडलेला आहे. आता हेच फिंगरिंग या सर्व पांढऱ्या पट्ट्यांमध्ये कसं येईल हे आपण बघूया. पॅटर्न एक, पॅटर्न नंबर दोन, आता तिसरा पॅ पॅटर्न नंबर तीन, पॅटर्न नंबर चार, सद्गुरुनाथ महाराज की जय.
ठीक आहे.